मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा माझ्यावर विश्वास आहे, त्यामुळंच त्यांनी विधान परिषदेची उमेदवारी दिली. मला लोकसभेला उमेदवारी मिळू शकली नाही, त्यात विविध कारणं असतील, असं राजकारणामध्ये घडत असतं. पण आज एकनाथ शिंदे माझ्याशी ठामपणे उभे आहेत. लाडकी बहीण ही योजना सरकारनं राबवली, तसं मी म्हणेल की एकनाथ शिंदेंची मी लाडकी बहीण आहे. हे शब्द आहेत पाच वेळा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेली माजी खासदार भावना गवळी यांचे. त्यांनी असं का म्हटलं याबाबत आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. भावना गवळी हे नाव लोकसभेसाठी नवीन नाही. गेली पाच टर्म म्हणजेच तब्बल पंचवीस वर्ष त्या संसदेच्या या सभागृहाच्या सदस्य होत्या. त्यांनी राज्यातील यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघावर आपलं निर्विवाद असं वर्चस्व गाजवलं. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं. भावना गवळी यांना उमेदवारी न देता राजश्री पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. परंतु ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संजय देशमुख यांनी राजश्री पाटील यांचा दारुण पराभव केला. या पराभवानंतर शिंदेंचं गणित चुकलं असा रोष यवतमाळ वाशिमकरांचा होता. परंतु भावना गवळींचा योग्य तो सन्मान केला जाणार असा शब्द एकनाथ शिंदेंनी दिला होता. अखेर लोकसभेत तिकीट नाकारल्यानं नाराज झालेल्या भावना गवळींचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे राजकीय पुनर्वसन केलं आहे. शिंदेंच्या शिवसेनेनं भावना गवळींना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर केली आहे. तर भावना गवळी यांना उमेदवारी देऊन दुसरीकडे विदर्भात ताकद वाढवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी नवीन खेळी खेळली आहे का, अशा चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळींची मोठ्या प्रमाणात ताकद आहे. हीच ताकद पाहता त्यांना पुन्हा संधी दिली गेली आहे. त्यांच्यासाठी एक प्रकारचं हे डिमोशन असलं तरी त्यांना पक्षानं दिलेली ही संधी हसत हसत स्वीकारल्याचं दिसतंय. विधान परिषदेचं सभागृह माझ्यासाठी नवीन आहे. मी लोकसभेवर अनेक वेळा निवडून गेले, त्यामुळं लोकसभेचं सभागृह हे अनेक वर्ष पाहिलेलं आहे. विधान परिषद नवीन जरी असली तरी सर्वांच्या सहकार्यानं मी गाजवणार आहे, असं भावना गवळी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय. आता पाच वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर हाडाचे शिवसैनिक आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक तथा निकटवर्तीय वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील पुंडलिकराव गवळी हे राजकीय क्षेत्रात मजल दरमजल करत वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यांच्या शब्दाला राज्याच्या आणि केंद्राच्या राजकारणात मोठं वजन होतं. मात्र त्यांचं अकाली निधन झालं आणि वडिलांच्या निधनाचं दुःख पचवून भावना गवळी यांनी त्यांचा वसा चालवण्याचा निर्णय घेतला. मग काय, पुंडलिकराव गवळी यांच्या निधनानं वाशिम लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भावना गवळी यांना शिवसेनेकडून रिंगणात उतरवलं. आक्रमकता आणि राजकारणाचे बाळकडू हे भावना गवळी यांना आपल्या वडिलांकडून मिळाले होते. त्यातच त्यांच्या वक्तृत्व शैलीवर बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणाचा प्रभाव असल्यानं त्यांच्या प्रचारसभांना प्रचंड गर्दी व्हायची. एकोणीसशे नव्याण्णवच्या पोटनिवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते अनंतराव देशमुख यांचा विक्रमी मताधिक्यानं पराभव केला. त्यानंतर भावना गवळींची राजकीय कारकीर्द भरदत गेली.
यानंतर भावना गवळींची राजकीय कारकीर्द बहरत गेली. मग त्यांनी कधीच मागावरून पाहिलं नाही. त्यांनी आपल्या खासदारकीच्या कार्यकाळात माजी मंत्री मनोहर नाईक, शिवाजीराव मोघे, हरिभाऊ राठोड, माणिकराव ठाकरे या दिग्गज नेत्यांचा पराभव केला. तब्बल पाच वेळा मातब्बर राजकारण्यांना लोकसभेच्या रणांगणात हरवल्यानं त्यांची जनतेत जायंट किलर म्हणून ओळख झाली. भावना गवळी या पहिल्यांदा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये वाशिम लोकसभा मतदारसंघातून विक्रमी मताधिक्यानं निवडून आल्या. त्यानंतर दोन हजार चारमध्ये वाशिम आणि नंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस अशा तीन टर्म त्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या. मात्र दोन हजार बावीसमध्ये राज्यात राजकीय उलथापालथ झाली. एकनाथ शिंदे यांनी बंड करत भाजपसोबत घरोबा केला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याशी काडीमोड घेत भावना गवळी यांनी शिंदे सेनेशी नाळ जोडली. त्यामुळं गद्दार म्हणूनही त्यांना हिनवलं. पण त्याही परिस्थितीत गवळी यांनी संतुलन कायम ठेवलं. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं. त्यानंतर त्या नाराज झाल्या होत्या. पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना राजकीय पुनर्वसन करण्याचा शब्द दिला होता. त्यानुसार त्यांनी भावना गवळी यांना विधान परिषदेची संधी दिल्यानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं असलं तरी आता आपल्या नव्या राजकीय कारकिर्दीत त्या कशा प्रकारे काम करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता भावना गवळी यांच्यासह कृपाल तुमाने यांना देखील विधान परिषदेसाठी संधी देण्यात आली आहे. कृपाल तुमाने हे रामटेकमधून दोन वेळा निवडून आलेले होते. यंदाच्या निवडणुकीत भाजपच्या दबावाखाली एकनाथ शिंदेंनी त्यांची उमेदवारी कापली होती. त्या ठिकाणी काँग्रेसमधून शिंदे गटात गेलेल्या आमदार राजू पारवे यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र राजू पारवे यांना देखील काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वे यांनी चांगलीच धूळ चारली आणि विजयी गुलाल उधळला. पण तिकीट कापलेल्या कृपाल तुमाने यांना एकनाथ शिंदेंनी आता विधान परिषदेची संधी दिली आहे. कृपाल तुमाने यांना विधान परिषदेवर घेऊन एक प्रकारे रामटेकमधील नाराज पदाधिकारी आणि विदर्भातील जनतेचा विश्वास पुन्हा संपादन करण्याचं कामच शिंदे गट महायुती स्पष्ट करत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आता महाराष्ट्र राज्यात विधान परिषदेच्या अकरा जागा सत्तावीस जुलै रोजी रिक्त झाल्या आहेत. या जागा विधानसभा सदस्यांमधून भरल्या जाणार असून सध्याचं संख्याबळ पाहता भाजपच्या पाच, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे दोन, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आणि महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी होऊ शकतात. याचं गणित कसं असू शकतं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलंच आहे. त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये दिसेलच. यानंतर आता शिंदे गटासह भाजपकडून विधान परिषदेसाठी पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत या पाच जणांना संधी देण्यात आली आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर यांना रिंगणात उतरवण्यात आलं आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मतदार राजांना दिलेल्या कौलामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढला आहे. त्यामुळं महाविकास आघाडीने दोन उमेदवार विजयी होण्याची शाश्वती असताना ऐनवेळी तिसरा उमेदवार रिंगणात उतरवल्यानं विधान परिषदेच्या निवडणुकीची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. दरम्यान अकरा जागांसाठी बारा जुलैला मतदान प्रक्रिया पार पडणार असून एकूण बारा उमेदवार रिंगणात उतरले आहेत. शिवसेना ठाकरे गटाने milind narvekar, काँग्रेसकडून प्रज्ञा सातव हे मैदानात आहेत. मात्र शरद पवार गटानं शेकापचे नेते जयंत पाटील यांना पाठिंबा दिला आहे. आता काँग्रेसकडील अतिरिक्त मतांच्या आधारे महाविकास आघाडीचा तिसरा उमेदवार निवडून आणण्याची खेळी खेळली जात आहे.
त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या milind narwekar यांना उभं करण्यात आलं आहे. दरम्यान मंगळवारी milind narwekar यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांची भेट घेतल्यानं विधान परिषदेच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. या निवडणुकीत विजयासाठी तेवीस मतांचा कोटा ठरवण्यात आला आहे. मात्र बारावा उमेदवार रिंगणात उतरल्यानं ही निवडणूक चुरशीची होणार आहे. सध्या काँग्रेसकडे चौवेचाळीस, ठाकरे गटाकडे सोळा, शरद पवार गटाकडे तेरा मतं आहेत. या मतांची एकूण बेरीज ही त्र्याहत्तर होते. मतांचा कोटा तेवीसचा आहे. त्यामुळे त्र्याहत्तरच्या संख्याबळानुसार महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या उमेदवारांना चोवीस मतं मिळू शकतात. त्यामुळं त्यांचा विजय निश्चित होऊ शकतो. पण क्रॉस वोटिंग झाल्यास त्याचा फटकाही बसू शकतो. म्हणूनच शेवटपर्यंत ही निवडणूक बिनविरोध करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या या महायुतीसमोर आता मोठी अडचण निर्माण झाली आहे. आता महाविकास आघाडीचा हा डाव यशस्वी होणार का, का मागच्या वेळीसारखं फडणवीस फासे फिरवणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच आता सर्वांच्याच नजरा या विधान परिषदेच्या निकालाकडे लागल्या आहेत. नि विधान परिषदेच्या या निकालावर आणि राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे. म्हणूनच कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.